Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
तहसील कार्यालय इंदापूर या ठिकाणी जिल्हा पुणे येथे विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन दिनांक पाच सप्टेंबर रोजी बहुजन समाज पार्टी इंदापूर विधानसभेच्या वतीने विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या मागण्यांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन पूर्ण कराव्यात, तसे न झाल्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीने आगामी काळात मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करण्यात येईल आणि त्याची प्रशासनाने दखल घ्यावी असा इशाराही यावेळी देण्यात आला. या एकदिवसीय धरणे आंदोलनांना पेट्रोल, डिझेल व जीवनावश्यक वस्तूंचे भाव कमी करावे, जीवनावश्यक वस्तूंवरील जी एस टी कर रद्द करावा, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे, शेतकऱ्यांच्या ऊसाला एफ आर पी प्रमाणे दर द्यावा, दारू, मटका, जुगार यांसारखे अवैध धंदे बंद करण्यात यावेत, मुस्लिमांना हायकोर्टाने दिलेल्या पाच टक्के आरक्षणाची अंमलबजावणी करावी, ओबीसींचे राजकीय, शैक्षणिक यातील आरक्षण कायम करण्यात यावे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती ताबडतोब देण्यात यावी, पंचवीस टक्के आर टी ई अंतर्गत एस एस सी एस टीच्या मुलांना एस सी एस टीच्या मुलांना ॲडमिशन मिळावे व शिष्यवृत्ती मिळावी. जे स्कूल जाणून बुजून ॲडमिशन देत नाहीत त्यांच्यावर कारवाई करावी त्यांच्यावर कारवाई कार्य त्यांच्यावर कारवाई करावी. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या घोषणेनुसार गायरान, गावठाण व सरकारी जमिनीवरील गोरगरिबांची घरे नियमित करण्यात यावीत. रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजना यांची निधी दीड लाखावरून पाच लाख करण्यात यावा. महार वतनाच्या जमिनी बळकवणाऱ्या धनदांडग्यांपासून वतनाच्या जमिनी मुक्त करून मूळ मालकांना देण्यात शासन निर्णय घ्यावा. मागासवर्गीयांचा ग्रामपंचायत शेष फंड खर्च न करणाऱ्या ग्रामपंचायतीवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. शेती महामंडळातील कामगारांना कसण्यासाठी प्रत्येकी दोन एकर जमीन व राहण्यासाठी दोन गुंठे जागा देण्याचा शासन निर्णय करावा. इंदापूर विधानसभेतील दलित, मागासवर्गीय तसेच अल्पवयीन मुलींवर होणारे अन्याय अत्याचार याकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन दोषींवर कारवाई करावी. खालील मागण्या बहुजन समाज पार्टी करत असून या मागण्यांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन पूर्ण कराव्यात. असे न झाल्यास बहुजन समाज पार्टीच्या वतीने आगामी काळात मोठ्या प्रमाणात उग्र आंदोलन करण्यात येईल याची प्रशासनानं दखल घ्यावी असे यावेळी सांगण्यात आले. Vishwa twenty four news, Indapur.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी अ, पोहोचलेलो होतो. या ठिकाणी इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर काही कार्यकर्त्यांचं धरणे आंदोलन चालू आहे. ते आंदोलन कशा संदर्भात आहे ते नेमकं आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अ, जय भीम सर. अ, नेमकं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या संदर्भात आम्हाला थोडक्यात माहिती आपल्याकडनं पाहिजे.
जन सर्वप्रथम या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करू इच्छितो की बहुजन समाज पार्टी हा देशातला तिसऱ्या नंबरचा पक्ष आहे आणि देशभरामध्ये सध्या जे वातावरण आहे ते सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून जे वातावरण चालू आहे, देशामधील वाढती महागाई आहे, बेरोजगारी आहे, भ्रष्टाचार आहे, तसेच अनेक समस्या. तसं पाहायला गेलं तर ज्या दोन हजार चौदा सालापासूनचा जर आपण जर सत्तेचा आराखडा जर पाहिला तर आपल्या लक्षामध्ये येतं की दिवसेंदिवस महागाई ही अतिशय भयानक परिस्थितीमध्ये पोचलेली आहे. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहनकुमारी मायावतीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर या महागाई, भ्रष्टाचार या मुद्द्यावरती जनांदोलन होत आहे. महाराष्ट्रामध्येही माननीय प्रदेशाध्यक्ष संदीपजी ताजने साहेब यांच्या नेतृत्वाखाली स प्रत्येक जिल्ह्यामध्ये या विषयाला घेऊन आंदोलन होत असून या आंदोलनाची भूमिका प्रत्येक विधानसभेमध्ये व्हावी या दृष्टिकोनातून आम्हीही बहुजन समाज पार्टी इंदापूर विधानसभेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी या विषयाला घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहे. तसं पाहायला गेलं तर आज देशाची प्रगती ही अतिशय उच्च कोटीला जाणं अत्यंत गरजेचं होतं, पण दोन हजार चौदा नंतर जी परिस्थिती आता उद्भवलेली आहे त्या परिस्थितीचा अंदाजा घेता की डॉलरच्या मुकाबल्यानं आपला रुपया हा एवढा घसरलेला आहे की त्यामुळं देशामध्ये एक वेगळी आर्थिक संकट ओढावलेलं आहे. आणि हे जर आर्थिक संकट जर आपल्याला दूर करायचं असेल तर केंद्रामधलं सरकार असेल, महाराष्ट्र राज्यामधलं सरकार असेल, यांनी ज्या काही गोष्टी आहेत ज्याच्या अनुषंगानं ही महागाई कमी होईल, देशामधला भ्रष्टाचार कमी होईल, वाढत चाललेला दिवसेंदिवस दलितांवर होणारा अन्याय अत्याचार या प्रकरणाला कमी करणं प्राखर्यानं प्रशासनानं याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. भूमिका एवढी आहे की आत्ताच गेल्या एक महिन्यामध्ये इंदापूर विधानसभेमध्ये कमीत कमी सहा ते सात प्रकरणं आलेली आहेत. दलित मागासवर्गीय अल्पवयीन मुलींवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाणही मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. याही गोष्टीकडं प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. माननीय प्रशासकीय अधिकारी यांना आम्ही सूचित करू इच्छितो की ज्या दृष्टिकोनातून धनदांडगे या इंदापूर विधानसभेमध्ये अवैध धंदे असतील त्या दृष्टिकोनातून जे राजरोसपणे चाललेले आहेत त्याचाही परिणाम बहुजन समाजाच्या आर्थिक बळकटीवर होतोय, म्हणजे त्याचं आर्थिक नुकसान होतं आहे, तर त्याच्याकडेही गांभीर्यानं लक्ष देऊन त्यांच्यावरती कडक कारवाई करावी असा मी या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक आमच्या गोष्टी आहेत त्या साहजिकच आम्ही आता निवेदनाद्वारे देणार आहे, तर त्या बाबतीकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि येत्या कालावधीमध्ये जर या आमच्या मागण्यांना जर प्रशासनानं गांभीर्यानं नाही घेतलं तर बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही एक उग्र आंदोलन या इंदापूर विधा विधानसभेमध्ये करणार आहोत. तर याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत.
विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.